नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्मार्ट स्टडी या आपल्या एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आपण मराठी व्याकरणावरील प्रश्न पाहणार आहोत. विशेष करून नाम या टॉपिकवरचे प्रश्न आज आपण पाहणार आहोत. सर्वच परीक्षांसाठी हे प्रश्न महत्त्वपूर्ण असणार आहेत. तर चला मग सुरुवात करूया व्हिडिओला. आणि पहिला प्रश्न आहे, तुमचा मुलगा भीमच दिसतो. भीमला अंडरलाईन केलेला आहे. त्यानंतर विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला, त्याचे रडणे मन हेलावून गेले, यामुळे माझा विश्वास डळमळीत झाला. आणि खाली पर्याय दिलेले आहेत. तुमचा मुलगा भीमच दिसतो, तर भीम हे एक विशेष नाम आहे, पण इथं सामान्य नाम म्हणून त्याचा वापर झालेला आहे, म्हणजे ऑप्शन तीन नंबर येणार नाही, कारण सुरुवातीला धातुसाधित नाम दिलेले आहे. विश्वास परीक्षेत उत्तीर्ण झाला, विश्वास हे विशेष नाम आहे, म्हणजे दोन नंबरला कोणतं येणार आहे, विशेष नाम येणार आहे. तर इथे दोन नंबरला धातुसाधित नाम दिलेलं आहे आणि इथे दोन नंबरला भाववाचक नाम दिलेलं आहे, म्हणजे हे दोन्ही ऑप्शन कट झाले. एकमेव ऑप्शन शिल्लक राहिला जो की एक नंबरचा आहे. म्हणजे भीम हा सामान्य नाम, विश्वास हे विशेष नाम, रडणे हे धातुसाधित नाम आणि परत विश्वास हे काय भाववाचक नाम. आता यामुळे माझा विश्वास डळमळीत झाला, या विश्वास शब्दाचा इथं भाववाचक नाम म्हणून वापर करण्यात आलेला आहे. या ठिकाणी विशेष नाम म्हणून, तर या ठिकाणी भाववाचक नाम म्हणून वापर झालेला आहे. यानंतर पुढील प्रश्न, योग्य जोड्या जुळवा. ज्याला कर नाही त्याला डर कशाला, माझ्या आईने सोळा गुरुवारांचे व्रत केले, नुसती हुशारी काय कामाची, आणि ताजमहल ही अतिसुंदर इमारत आहे. तर ज्याला कर नाही त्याला डर कशाला, एक नंबरचं काय येणार आहे, कर आणि डर, ज्याला कर नाही त्याला डर कशाला, अशा प्रकारचं हे वाक्य आहे. तर या ठिकाणी धातुसाधित नाम, माझ्या आईने सोळा गुरुवारांचे व्रत केले, सोळा गुरुवारांचे व्रत केले, गुरुवार तर सामान्य नाम म्हणून वापर झालेला आहे. नुसती हुशारी काय कामाची, हुशारी हे भाववाचक नाम आहे. आणि ताजमहल ही अति सुंदर इमारत आहे, ताजमहल हे विशेष नाम आहे. तुम्ही जर निरीक्षण केलं तर सर्व ऑप्शनमध्ये ड चा पर्याय एक कुठंच नाही आहे, या ठिकाणी पण नाही, फक्त ऑप्शन नंबर दोन मध्ये ड चा एक हा पर्याय दिलेला आहे. इलिमिनेशन मेथडने पण तुम्हाला या प्रश्नाचं लवकर उत्तर काढता येईल. यानंतर पुढील प्रश्न आहे, सृष्टीतील योग्य विधाने निवडा. सृष्टीतील कोणत्याही घटकाला ओळखण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या विकारी शब्दाला नाम असे म्हणतात. नाम लिंग, वचन, विभक्तीनुसार बदलते. सामान्य नाम, विशेष नाम व भाववाचक नाम हे नामाचेच प्रकार आहेत. नाम हे अविकारी असते. आता या ठिकाणी चुकवण्यात आलेलं आहे. नाम हे अविकारी असते का? तर नाही, नाम हे विकारी असते, त्यामध्ये बदल होतात. म्हणजे ऑप्शन नंबर अ, ब आणि क हे तिन्ही बरोबर आहेत. या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर तीन. त्यानंतर पुढील प्रश्न, चुकीचा पर्याय ओळखा. देणाऱ्याने देत जावे धातुसाधित नाम आहे. तुमचे वडील धृतराष्ट्र आहेत, सामान्य नाम. त्याचा सर्वांना राग येतो, भाववाचक नाम. आणि ताजमहल ही अतिशय सुंदर इमारत आहे, अव्यय साधित नाम. तर ताजमहल ही विशेष नाम आहे, पण इथं काय दिलेलं आहे? अव्यय साधित नाम. म्हणजे ऑप्शन नंबर चार ड हे काय आहे? चुकीचा पर्याय आहे. त्यानंतर पुढील प्रश्न, पुढील विधाने वाचा. विशेष नामे व भाववाचक नामे ही एकवचनी असतात. सामान्य नामाचे अनेक वचन शक्य नसते. सामान्य नामे कधी कधी विशेष नामांचे कार्य करतात. आता विशेष नामे व भाववाचक नामे ही एकवचनी असतात हे विधान बरोबर आहे, कारण त्यांचं कधीही अनेक वचन होत नाही विशेष नामाचं व भाववाचक नामाचं. त्यानंतर सामान्य नामाचे अनेक वचन शक्य नसते म्हटलेलं आहे, तर सामान्य नामाचं अनेक वचन शक्य असते म्हणजे हे विधान काय आहे? चुकीचं आहे. उत्तर काय येणार आहे मग? फक्त ब चूक. त्यानंतर पुढील प्रश्न, घेणाऱ्याचे काय जाते? घेणाऱ्याचे काय जाते यामध्ये घेणाऱ्याचे याला अंडरलाईन केलेलं आहे, हे धातुसाधित नाम आहे. मनुष्य या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर मनुष्यत्व. लक्षात ठेवा, ता, ई, की, गिरी, पण, पणा हे जर प्रत्यय लागले तर ते धातू भाववाचक नाम असते. आमची तारा आता कॉलेजात जाते, तर आमची तारा, तारा हे काय झालं? विशेष नाम झालं. खालीलपैकी भाववाचक नामांचा गट ओळखा. तर ऑप्शन नंबर एक बरोबर आहे, औदार्य, शौर्य, कौर्य, क्रौर्य आणि धैर्य.
भाववाचक नाम नसलेला शब्द ओळखा. नसलेला म्हणलेला आहे तर संत हा भाववाचक शब्द नाहीये. सामान्य नाम असलेला शब्द ओळखा. सामान्य नाम असलेला म्हटलेला आहे तर वही, वहीचं अनेक वचन होईल वह्या. लक्षात ठेवा, सामान्य नामाचं अनेक वचन होत असतं. भाववाचक नाम असलेला शब्द ओळखा. तर गरिबी हे भाववाचक नाम आहे. गरीब हे विशेषण होईल. धातुसाधित नाम नसलेला पर्याय ओळखा. तर पळणे, रडू, हसू हे धातुसाधित नाम आहेत आणि सत्य हे धातुसाधित नाम नाही. दशरथाने कैकेयीला दोन वर दिले तर अधोरेखित शब्द ओळखा. तर अधोरेखित शब्द काय आहे? नाम आहे. आमच्या वर्गात बरेच नारद आहेत. तर बरेच नारद आहे याचा वापर सामान्य नामाप्रमाणे केलेला आहे. ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असेल. त्यानंतर नामाच्या प्रकारातील डॅश या नामाचे अनेक वचन होते. मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की सामान्य नामाचं अनेक वचन होत असतं, तर विशेष नाम आणि भाववाचक नाम यांचं कधीही अनेक वचन होत नाही. भोळा या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर भोळा या शब्दाला काय प्रत्यय लागतील? भोळेपणा. श्रीमंताला गर्व पैशाचा या ठिकाणातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर नाम आहे. त्याच्या बोलण्यात परंतुचा वापर होतो या वाक्यात परंतु हा शब्द कोणत्या जातीचा आहे? तर हे नाम म्हणून वापर करण्यात आलेला आहे. चांगले खेळाडू आजकाल घडत नाहीत. चांगले खेळाडू, खेळाडूला अंडरलाईन केलेली आहे, तर हे सामान्य नाम आहे. लोकमान्यांनी स्वातंत्र्याची प्रेरणा दिली, तर हे विशेष नाम आहे. या वयात तुला असे वागणे शोभत नाही. वाग वागणे धातुसाधित नाम आहे. आशाताईच्या स्वरांतील गोडवा विलक्षण आहे. गोडवा या खाली अंडरलाईन केलेली आहे, तर गोडवा हे भाववाचक नाम आहे. सुलभा हे कोणते नाम आहे? तर सुलभा हे काय आहे? विशेष नाम आहे. प्रामाणिकपणा हे कोणते नाम आहे? तर प्रामाणिकपणा हे भाववाचक नाम आहे. पुढील शब्दातील भाववाचक नाम ओळखा. श्रीमंती, दरिद्री, गवई आणि कवयित्री अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर याचं भाववाचक नाम कोणतं आहे? श्रीमंती. पुढील शब्दातील भाववाचक नाम ओळखा. कळप, कीर्ती, रामा आणि घर. तर यामध्ये काय येईल? कीर्ती.
खालीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? तर सामान्य नाम असणारा शब्द आहे परराष्ट्र. सौंदर्य या शब्दाचा प्रकार ओळखा. तर सौंदर्य हे भाववाचक नाम आहे. वाल्मिकीने रामायण हा ग्रंथ लिहिला, यामधील रामायण या शब्दाची जात ओळखा. तर मित्रांनो याच्यामध्ये रामायण काय आहे? विशेष नाम आहे. प्रश्न काळजीपूर्वक वाचा. रामायण या शब्दाची जात ओळखा असं म्हटलेलं आहे आणि फसवणारे ऑप्शन दिले आहेत कर्ता, कर्म. खालील दिलेल्या शब्दांपैकी विशेष नाम कोणते ते सांगा. तर श्रीलंका हे विशेष नाम आहे. अधोरेखित शब्दाची जात ओळखा. त्याचे बोलणे मनाला लागले आहे. बोलणे हे धातुसाधित नाम आहे. खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. गरिबांना सर्वांनी मदत करणे आवश्यक आहे. तर गरिबांना हे नाम आहे. पुढील नामाचा प्रकार ओळखा. वात्सल्य, तर वात्सल्य हे भाववाचक नाम आहे. भाववाचक नामाबाबत खालीलपैकी चुकीची जोडी शोधा. सुंदर सौंदर्य, शूर शौर्य, गंभीर गांभीर्य हे बरोबर आहे. तर नवल नवेली येणार नाही, नवल नवलाई. नवलचं काय होणार आहे? नवलाई. माधुरी हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? तर माधुरी हा जो शब्द आहे तो नामाच्या भाववाचक नाम या प्रकारात मोडतो, कारण जर व्यक्तीसाठी वापर केला असेल तर तो विशेष नाम म्हणून येईल. खालीलपैकी भाववाचक नाम ओळखा. प्रेक्षणीय, पौराणिक, केसाळ आणि माधुर्य. तर या प्रश्नाचं उत्तर आहे माधुर्य. सामान्य नाम ओळखा. हिंदुस्तान, मानवता, शाळा. शाळा हे सामान्य नाम आहे. मराठीत नामाचे मुख्य किती प्रकार पडतात? तर मुख्य तीन प्रकार पडतात. समान गुणधर्मामुळे दिलेल्या नावाला डॅश असे म्हणतात. तर समान गुणधर् गुणधर्मामुळे दिलेल्या नावाला सामान्य नाम असे म्हणतात. साखर, मीठ, हवा, तेल ही कोणती नामे आहेत? तरी पदार्थवाचक नामे आहेत. मुळी, ढिगारा, कळप हा नामाचा कोणता प्रकार आहे? तर मुळी, ढिगारा आणि कळप हा समूहवाचक नामाचा प्रकार आहे. विशेष नाम हे डॅश असते. तर लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप वेळा परीक्षेला आलेला आहे. तर विशेष नाम हे व्यक्तिवाचक असते.
सामान्य नाम डॅश असते, तर सामान्य नाम हे काय असते? जातीवाचक असते. भाववाचक नामांना डॅश असे सुद्धा म्हणतात, तर भाववाचक नामांना धर्मवाचक नाम असे म्हणतात. आणि जे विशेष नाम आहे आणि सामान्य नाम आहे या दोघांना धर्मीवाचक नाम असं म्हणतात. सृष्टीला ओळखण्यासाठी वापरण्यात येणारा विकारी शब्द कोणता? तर त्याला नाम असे म्हणतात. त्याची थी थू झाली अधोरेखित नामाचा प्रकार ओळखा, तर अव्ययसाधित नाम आहे. मनुष्य हा विचारशील प्राणी आहे आणि प्राण्याखाली अंडरलाईन केलेला आहे, तर प्राणी हे सामान्य नाम आहे. नर्मदा नदीचे पाणी अत्यंत स्वच्छ आहे, तर नर्मदा याच्या खाली अंडरलाईन केलेला आहे. नर्मदा हे काय आहे? विशेष नाम आहे. आम्हाला आजच्या विद्यार्थ्यात सुदामा नको भीम हवेत अधोरेखित शब्दांचा प्रकार सांगा, तर ऑप्शन नंबर तीन सामान्य नाम. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? तर गुलामगिरी. सामान्य नामाचा प्रकार ओळखा. पुरुष, दिल्ली, दास्य, गणेश सामान्य नाम ओळखा असं पाहिजे होतं, तर या ठिकाणी पुरुष हे सामान्य नाम आहे. खालील शब्दातील सामान्य नाम कोणते? डोंगर, हिमालय, सह्याद्री आणि अरवली, तर डोंगर हे सामान्य नाम आहे. विशेष नामाचा प्रकार विशेष नाम ओळखा. मोत्या, लेख, पुस्तक आणि स्त्रीत्व, तर मोत्या हे विशेष नाम आहे. नामाचे मुख्य तीन प्रकार कोणते? तर नामाचे मुख्य तीन प्रकार आहेत सामान्य नाम, विशेष नाम आणि भाववाचक नाम. खालीलपैकी कोणते भाववाचक नाम नाही? शांत, नवलाई, समता आणि धैर्य. तर या प्रश्नाचं उत्तर आहे शांत. शांत मुलगा, शांत याचा वापर आपण विशेषणाप्रमाणे करतो. वानर झाडावर चढले अधोरेखित शब्दाची जात ओळखा, तर सामान्य नाम होईल. भाववाचक नाम ओळखा. फुशारकी, थोडी फळे, बोलका पत्थर, शहाणी मुले. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक फुशारकी. गोडवा या शब्दाचा प्रकार सांगा, तर गोडवा, गोडवा हे काय आहे? तर भाववाचक नाम आहे. धर्मपासून धार्मिक, तर धीटपासून काय? धिटाई. शब्दाचा प्रकार ओळखा. सौंदर्य, तर सौंदर्य हे काय आहे? भाववाचक नाम आहे. भाववाचक नाम ओळखा. उंची, शरद, पुस्तक आणि झाडे.
तर याचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन नंबर एक, उंची. पुढील वाक्यातील अधोरेखित शब्दाची शब्दजात सांगा. आमच्या गावात बरेच पाटील आहेत. पाटील खाली अंडरलाईन केलेला आहे, तर याचा सामान्य नाम हे उत्तर येईल. कोणतेही विशेष नाम हे डॅश असते, तर कोणतेही विशेष नाम हे एकवचनी असते. पुढील नामाचा प्रकार ओळखा. चांगुलपणा, तर चांगुलपणा हे काय आहे? भाववाचक नाम आहे. समिती हे नाम कोणत्या प्रकारचे आहे? तर समिती हे जे नाम आहे ते सामान्य नाम आहे. लक्षात ठेवा, हा प्रश्न खूप वेळा रिपीट झालेला आहे. तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर कुंभकर्णच दिसतो, कुंभकर्ण या विशेष नामाचा सामान्य नामाप्रमाणे इथं वापर करण्यात आलेला आहे. वात्सल्य हा शब्द डॅश आहे, तर वात्सल्य हे काय आहे? भाववाचक नाम आहे. विशिष्ट वस्तू व पदार्थ अथवा प्राणी दर्शविणारे नाम डॅश होय, तर काय होईल? विशेष नाम होईल. खालील पद पर्यायांपैकी सामान्य नाम कोणते? रस्ता, भारत, हिमालय आणि गंगा. तर याचं उत्तर काय येणार आहे? रस्ता. त्याची फसवेगिरी किती दिवस चालणार, अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर हे भाववाचक नाम आहे. शब्दाच्या अर्थात बदल न करता शब्दाची जात बदला. श्रीमंतांना गर्व असतो, तर श्रीमंत माणसांना गर्व असतो. सोळा सोमवार हे कोणते नाम आहे? तर सोळा सोमवार हे सामान्य नाम आहे. पुढीलपैकी कोणता शब्द सामान्य नाम आहे? दांडगाई, अरवली, आग्यावेताळ, अमराई अशा प्रकारचा हा प्रश्न आहे. तर याचं उत्तर येणार आहे आमराई. आमराई हे समूहवाचक नाम म्हणजेच सामान्य नामाचा काय आहे? उपप्रकार आहे. बाबांनी मला शाबासकी दिली. शाबासकी खाली अंडरलाईन केलेलं आहे, तर हे कोणतं होईल? भाववाचक नाम. खालीलपैकी भाववाचक नाम कोणते? नवलाई, पुस्तक, लेखणी, हिमालय. तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, नवलाई. मराठीत शब्दांच्या एकूण किती जाती आहेत? तर किती जाती आहेत? एकूण आठ जाती आहेत, चार विकारी आणि चार अविकारी. ज्या नामांनी एकाच धर्मीचा म्हणजेच एकाच प्राण्याचा, पदार्थाचा किंवा त्याच्या समूहाचा बोध होतो त्यांना डॅश असे म्हणतात. तर त्यांना काय म्हणतात? सामान्य नामे असे म्हणतात. लेखणी हे कोणत्या प्रकारचे नाम आहे? तर लेखणी हे सामान्य नाम आहे.
या वयात तुला असे बोलणे शोभत नाही या वाक्यातील अधोरेखित शब्दाची जात ओळखा. तर बोलणे हे काय आहे? धातुसाधित नाम आहे. उड्डाण हा शब्द नामाच्या कोणत्या प्रकारात मोडतो? तर उड्डाण काय? भाववाचक नाम. खालील पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचे असलेले पर्यायी उत्तर कोणते? धसाडा, सुळा, शल्य, धांगड. तर धसाडा, सुळा, शल्य या सर्व टोकदार वस्तू आहेत आणि धांगड हा शब्द उद्धट व अर्धांग स्त्रीसाठी वापरतात. प्रत्यक्ष डोळ्यांनी पाहता येते अशा कोणत्याही घटकाचे नाम व विशेष नाम किंवा सामान्य नाम असते, परंतु काल्पनिक घटकांच्या नावांना मात्र भाववाचक नामे म्हणतात. तर हे जे विधान दिलेले आहे त्यामध्ये हे दोन्ही विधाने काय आहेत? बरोबर आहेत. काल्पनिक किंवा प्रत्यक्षात अस्तित्वात असलेल्या घटकांसाठी वापरलेला शब्द हा नामच असतो. हे विधान काय आहे? तर हे विधान काय आहे? सत्य आहे. योग्य जोड्या लावा. मुलगा, तर मुलगा हे काय आहे? सामान्य नाम, सामान्य नाम आहे. त्यानंतर झाडे अनेकवचनी नाम, आरोग्य भाववाचक नाम आणि घोळका समूहवाचक नाम. ज्याचं ऑप्शन नंबर दोन या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. एखाद्या शब्दावर लिंग वचन विभक्तीचा परिणाम होत असेल तर त्याला डॅश असे म्हणतात. तर त्याला काय म्हणतात? विकार होणे असे म्हणतात. खालील विधाने लक्षात घ्या. व्याकरणामध्ये वस्तू म्हणजे डोळ्यांना दिसणारे सर्व घटक व काल्पनिक घटक अशा सर्वांचा समावेश होतो. वस्तू म्हणजे फक्त दैनंदिन जीवनात वापरात असलेले घटक. तर या प्रश्नाचं उत्तर आहे फक्त अ बरोबर. त्यानंतर वास्तविक अथवा काल्पनिक इंद्रियगम्य आणि मनोगम्य वस्तू ज्या शब्दांनी बोधित होतात त्यांना डॅश असे म्हणतात. तर त्यांना नामे असे म्हणतात. सामान्य नामाचे अनेक वचन होऊ शकते, परंतु विशेष नामाचे व भाववाचक नामाचे अनेक वचन होत नाही. हे विधान काय आहे? तर हे विधान सत्य आहे. खालीलपैकी कोणत्या वाक्यात विशेषण साधित नाम आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, आंधळा मागतो एक डोळा आणि देव देतो दोन डोळे. खालीलपैकी कोणत्या वाक्यात विशेष नामाचा सामान्य नामाप्रमाणे उपयोग केलेला नाही असं विचारण्यात आलेलं आहे. तर यामध्ये आज आम्हाला प्रत्येक घराघरात शिवाजी हवेत सामान्य नामाप्रमाणे वापर केला आहे. आमच्या शेजारच्या लक्ष्मी काकू म्हणजे आनंदीबाईच यात पण केलेला आहे. आजकाल खिशात चार पैसे काय आले, प्रत्येकजण स्वतःला बाजीराव समजू लागला यात पण केलेला आहे. नेपोलियनची कूटनीती सर्व परिचित आहे, तर या विधानामध्ये केलेला नाही, म्हणजेच ऑप्शन नंबर चार.
अयोग्य विधाने ओळखा. कर्ता व कर्म नेहमी नामच असते. धातुसाधितांचा उपयोगसुद्धा नामाप्रमाणे होतो. विशेषणाचा उपयोग नामाप्रमाणे होत नाही आणि अव्ययसाधित नामे ही अव्ययापासून तयार केलेली असतात. तर यामध्ये जे अयोग्य विधान आहे ते क, विशेषणाचा उपयोग नामाप्रमाणे होत नाही, तर होतो. नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद हे कोणत्या प्रकारचे शब्द आहेत? तर हे जे शब्द आहेत ते विकारी प्रकारचे शब्द आहेत, ज्यांच्यामध्ये बदल होतो. पुढीलपैकी कोणत्या उदाहरणात भाववाचक नामांचा विशेष नामासारखा उपयोग केला आहे? मी आत्ताच नगरहून आलो. आमची बेबी आता कॉलेजात जाते. माधुरी उद्या मुंबईला जाईल. तर माधुरी हे आपण काय बघितलं होतं? भाववाचक नाम. तर याचा विशेष नामासारखा उपयोग केलेला आहे. पुढील प्रश्न, तुमचा मुलगा कुंभकर्णच दिसतो. कुंभकर्ण खाली अंडरलाईन केलेली आहे. या विधानातील अधोरेखित शब्दाच्या नामाचे कार्य ओळखा. तर ते सामान्य नाम आहे. पर्यायी उत्तरातील गटाबाहेरचा शब्द कोणता? श्रीमंती, शांतता, सौंदर्य आणि चांगली. तर गटाबाहेरचा जो शब्द आहे तो ऑप्शन नंबर चार आहे. चांगली मुलगी, चांगली हे विशेषणामध्ये येतं आणि श्रीमंती, शांतता, सौंदर्य ही भाववाचक नामे आहेत. सुयोग्य शब्दजाती ओळखा. सामान्य नाम शाळा, सोने, दूध, साखर. विशेष नाम नलिनी, हरी, हिमालय, गंगा. भाववाचक नाम कीर्ती, वात्सल्य, वार्धक्य, उड्डाण. आणि धातुसाधित नाम कर, वागणे, हसू आणि देणाऱ्याने. तर वरील सर्व हे बरोबर आहेत. उदार या विशेषणापासून भाववाचक नाम घडविण्यासाठी कोणते प्रत्यय उपयोगात येतात? तर उदारता किंवा उदार्य, औदार्य अशा प्रकारचे हे य आणि ता येतात. गुलामगिरी हे नाम नामाच्या कोणत्या उपप्रकारातील आहे? उपप्रकार विचारलेला आहे. तर गुलामगिरी हे भाववाचक नाम येईल. कुत्र्याने चावा घेतला अधोरेखित शब्दाचे नाम कोणते? तर कुत्रा. पदार्थवाचक नावे ओळखा. तर पदार्थवाचक नावामध्ये काय येईल? दूध, साखर, कापड आणि सोने ही समूहवाचक नावे आहेत. कलप, वर्ग, सैन्य, धड. तर स्वर्ग, देव, अप्सरा, नंदनवन. पुस्तके, चेंडू, कागद, लेखणी हे सामान्य नामे आहेत. दूध, साखर, कापड आणि सोने ही पदार्थवाचक नावे आहेत. गोड या शब्दाचे भाववाचक नाम कोणते? तर गोडवा. आणि शेवटचा प्रश्न आहे, नामाच्या तीन प्रकारांपैकी फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होते. विशेष नाम हे एकाच व्यक्तीचे नाव असल्यामुळे त्याचे अनेक वचन होत नाही. तर ही काय आहेत? दोन्ही विधाने बरोबर आहेत, कारण विशेष नाम हे एकाच व्यक्तीचे नाव असल्यामुळे त्याचे अनेक वचन कधीच होत नाही आणि नामाच्या तीन प्रकारापैकी फक्त सामान्य नामाचेच अनेक वचन होते. मित्रांनो, आज आपण नाम या टॉपिकवरील जवळपास शंभरपेक्षा जास्त प्रश्न पाहिलेले आहेत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, मित्रांसोबत शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.